अतिशय
पंच निकाल द्या.
गाडी क्रमांक 11चा निकाल.
ऑनलाईन.
गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल धुमाळ, कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पाहिला पाहिजे. दोन्ही बैलगाडी मालकांचं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली. उजवीला पाहिला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ भरत वरचे ओले यांचा बकासूर पाहिला आणि डावीला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबा सुसगाव, रणजित निंबाळकर फलटण तावडे आणि विठ्ठल नाना बुतकरांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी आणली विठ्ठल गाडी सज्ज झाला बैलगाडी.